एकनाथजी शिंदे, माझे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांचाही आभार मानतो. 1980 पासून स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण द्यावं याकरिता लढा उभा केला. याच लढ्याला आज यश त्या ठिकाणी आलं. या यशामध्ये मनोज जरांगे असतील, स्वर्गीय विनायकराव मेटे असतील, देवीदास वडके सर असतील, स्वर्गीय अण्णासाहेब जावळे असतील, स्वर्गीय शशिकांत पवार असतील, स्वर्गीय वरखिंडे साहेब असतील किंवा मराठा 42 तरुणांनीही या ठिकाणी आपल्या आयुष्याचं बलिदान ह्या चळवळीसाठी दिलं. त्याच्यामुळे आजचं यश आणि आजचं आरक्षण हे मराठा या शब्दाने मिळतं, याचा माझ्या अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून आणि एक मराठा बांधव म्हणून मला या ठिकाणी आनंद आहे. खरं म्हणजे परिस्थिती अशी आहे की आज सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर जे जरांगेंच्या बाजूने बोलतील त्यांचं कौतुक होतं, पण जे प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्र्यांनी ज्या राजकीय वातावरण परिस्थिती, मागासवर्गीय आयोगाचं अहवाल आणि त्या अहवालाचा अंदाज घेऊन जो निर्णय घेतला त्यांच्याबद्दल टीका होते. परंतु मी स्वतः आणि माझा माथाडी कामगार आज 27च्या अगोदर ज्या वेळेला जरांगे नवी मुंबईमध्ये आले आम्ही त्यावेळेलाही सहभागी होतो, त्यांचंही स्वागत केलं. त्यांच्यासाठी 27 जानेवारीला मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये जो निर्णय घेतला त्याचंही आम्ही स्वागत केलं. आज एकनाथजी शिंदे साहेबांनी मराठा म्हणून या ठिकाणी जो निर्णय घेतला त्याचंही आम्ही मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आता टीका टिप्पणी होतात, आमच्यामध्ये काय हुशार आहेत, त्यानंतर हे टिकेल का, हे टिकणारच नाही, मग फसवलं, अशा प्रकारची चर्चा होत राहते. परंतु खऱ्या मराठा समाजाच्या बांधवांना आज न्याय मिळाला ही महत्त्वाची गोष्ट आहे.
काल राज्य शासनाच्या वतीने काल विशेष अधिवेशन बोलवलं, त्यामध्ये सरकारच्या वतीने 10% सरसकट मराठ्यांना आर्थिक निकषाच्या माध्यमातून शैक्षणिक आणि मागासलेपणाचा आरक्षण देण्याच्या बाबतीत मला निर्णय झाला. तो सर्वानुमते घेण्याच्या बाबतीत मला निर्णय झाला. सर्वानुमते घेत असताना एकच विषय आहे की ह्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची वाद होऊ नये, कुठल्याही प्रकारची चर्चा होऊ नये म्हणून सगळ्यांनी अशी नियम केला की बाबा आपण एकमताने ठराव करू. तो एकमताने ठराव मंजूर झाल्यानंतर तो टिकला पाहिजे अशा प्रकारची काही भूमिका आहे. त्या संदर्भामध्ये जरांगे पाटलांचं जे उपोषण आहे ते उपोषणामध्ये त्यांनी कुणबीमध्ये मराठ्यांना मिळावं आणि ओबीसीमध्ये मराठ्यांना मिळावं, त्याचबरोबर त्याची मागणी होती की सगळे सोयरे. हे आता सरकारने ज्यावेळेला इथं त्यांचं उपोषण मागे घेतलं, ही आता सरकारची जबाबदारी आहे. आंदोलन झालं, आंदोलनानंतर ते आता होऊ नये याची काळजी सरकारने घेणं पाहिजे. विशेषतः हे असलेलं आरक्षण टिकणं फार महत्त्वाचं आहे. काल आम्ही हा चर्चा करताना आमची मागणी होती चर्चा करून त्यावर ठोस अशा प्रकारचं आश्वासन घ्यायचं, पण राज्य सरकारने ती हमी घेतलेली आहे. जर तशा प्रकारचे मुख्यमंत्र्यांनी ठोस आश्वासन दिलं असेल तर ते टिकलं नाही तर परत मराठा समाजाला फसवल्याचं या ठिकाणी होईल आणि मग ते एक नाराजीचा सूर उभा राहू नये याची काळजी सरकारने घ्यावी. आणि ते आंदोलन आता जरांगेचं तुम्हीच मागे घ्यायला लावलं होतं, आता त्यांच्या असलेल्या मागण्यांची त्यांची समाधान करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे.